आता पेंटरची बायको पेंटर म्हणते, तुमच्या थोबाड्याच्या रंगीत आहे. कोणाची रे? पेंटरची. आता वकिलाची बायको वकिलाला म्हणते, थांबा तुमचा निकालच काढते. आता डॉक्टरची बायको डॉक्टर म्हणते, थांबा तुम्हाला तपासूनच बघते. डॉक्टरची ए पिस्तूल कोणाची रे? डॉक्टरची. आता पकवाजाची बायको पकवाजाला म्हणते, झालं का नाही? एवढं लवकर झालं? आता पकवाजाची बायको पकवाजाला म्हणते, नका कोणावर थाप्प मारू. आता गायकाची बायको, झालं का नाही दोघांचं? झालं? झालं का? आता गायकाची बायको गायकाला म्हणते, नका कोणीकडे, नका कोणीकडे वळडू. आता कीर्तनकारची बायका म्हणते, बुवा आपली जिथे माझं लग्न झालं नाही तुम्हाला काय सांगू. विठ्ठल. पोरं बाई नको, पोरं आहे ना लई छान. पेपर झाले का तुमचे? झाले ना? अरे कॉप्या करून पेपर नका पास होऊ, मोठेपणी लय अवघड आहे. असे दोन मित्र होते, सख्खे मित्र, सखाराम आणि तुकाराम. तुकाराम होता हुशार, सखाराम होता ढ. सखाराम लय हुशार कॉप्या करायला. सखाराम तुकारामच्या कॉप्या कुरुकुरु पास व्हायचं. सखाराम नाही पास झाला, ते पण तुकारामच्या कॉप्या कुरुकुरु पास झाला. आता नोकर लागायचे होते. मास्तरनी तुकारामला बोलवलं. तुकारामला पहिला प्रश्न विचारला, तुझं नाव काय? या भारताचे पंतप्रधान कोण? तुकाराम म्हणला, नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न विचारला, भारत स्वतंत्र केव्हा झाला? तुकाराम म्हणला, 1942 पासून प्रयत्न चालू होता आणि 1947 ला भारत स्वतंत्र झाला. तिसरा प्रश्न विचारला, माणूस चंद्रावर राहू शकतो का? तुकाराम म्हणला, शास्त्र म्हणला चालू होता. तुकाराम पास झाला. आता तुकारामने सखारामला प्रश्न उत्तर सांगून टाकले. आता मास्तरनी सखारामला बोलवलं. सखारामला पहिला प्रश्न विचारला, सखाराम, तुझा जन्म कधी झाला? सखाराम म्हणला, सर, सखाराम, तुझं नाव काय? सखाराम म्हणला, नरेंद्र मोदी. मास्तरी म्हणले, गल्लीतला असेल आणि दिल्लीतला असेल, असू शकतं. दुसरा प्रश्न विचारला, सखाराम, तुझा जन्म कधी झाला? सखाराम म्हणला, सर, 1942 पासून प्रयत्न चालू होता आणि 1947 ला जन्म झाला. मास्तर तर जाग्यावरच मेला. मास्तर म्हणला, सखाराम, तू काय येडा झाला की काय? सखाराम म्हणला, नाही सर, शास्त्र शो चालू आहे. या अशी काय मुलं म्हणत असतात. विठ्ठल. एक बारावीची पोरग आहे ना, पाचदा बाय नापास झालं, पाचदा बारावी नापास झालं, पाचदा. त्या राग आला आणि ती पेपर मध्येच गाणार असेल, थाप थाप थाप. मला भरला पेपरचा वार, मी बारावीचा उमेदवार, कॉपी लक्ष माझं सार, पास होण्यासाठी माझं काळीज झुरतंय. जेव्हा मी बघतो मी पेपर कड, मला नापास झालं सगळं वाटतंय. जेव्हा मी बघतो मी पेपर कड, मला नापास झालं सगळं वाटतंय.
मला नापास झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतो मी पेपरकडं, मला नापास झाल्यासारखं वाटतंय.
हा, मला भरला पेपर जवार, मी बारावीचा उमेदवार, कॉपी लक्ष माझं सार, पास होण्यासाठी माझं काळीज झुरतंय. बघतो मी पेपर कड, मला नापास झाल्यासारखं वाटतंय. बघतो मी पेपर कड, मला नापास झाल्यासारखं वाटतंय. मला नापास झाल्यासारखं वाटतंय. पोरं लय भयानक हो, लय भयानक. एका गुरुजीने एका मुलाला प्रश्न विचारला, अरे तू लय शाफ्ट दिसतोय, तुझा जन्म कधी झाला? तो म्हणला, सर, माझा जन्म बुधवारी झाला. मग मुलांना सरांना प्रश्न विचारला, सर, तर तुमचा जन्म कधी झाला? सरांनी सांगितलं, आपला जन्म रविवार झाला. शक्यच नाही, तुम्ही सर असं खोटं बोलताय. सर, रविवारी जन्म होतच नाही का? सुट्टीच असती.
आता जन्माला सर म्हणले चुबस, तुला कमराचा बेल्टच काढून मारे. तो म्हणला सर तुम्ही चुबसा, बेल्ट काढून तुम्ही मला मारू शकत नाही का? बेल्ट काढल्या तुमची पॅन्टच का नाही येणार तर काय करू? म्हणून महिला मंडळ भगवंता पुढे एकाच मागा. ऐसा पुत्र देही गुणा जगत रे लोकी जेना, जगत रे लोकी जेना, जगत रे लोकी जेना.
ऐसा पुत्र देही गुणा
जगत रे लोकी जेना, जगत रे लोकी जेना, जगत रे लोकी जेना.
ऐसा पुत्र देही गुणा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी
ऐसा पुत्र देही मुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. तिन्ही लोकात झेंडा लागायला पाहिजे, असं रत्न आपल्या पोटी पाहिजे. वजनदार पोरं. एकाने विचारलं महाराज रावणाला तोंड किती? रावणाला मी म्हणलं 10. तू एक अंगावर कसं झोपत असं? माझी अक्कल खळं झाली. मी म्हणलं त्या मारुतीला विचारू लागल, बजरंगबलीला. आता तो पटेल लंकेत गेला तर आपल्याला काय माहिती? आपण दुसऱ्याचं गाव जाऊन चूप बसतो, खरं ना? गाव दुसऱ्याचे जपतील आपल्याला. वाघ आहे ना, योग सोपं नाही. तिथं जाऊन तिथल्या मालकाची दाढी जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाचे जाळे, दाढी रावणाचे जाळे, दाढी रावणाचे जाळे.
हनुमंत
दाढी रावणाचे जाळे, दाढी रावणाचे जाळे. हनुमंत महाबली दाढी रावणाची दाढी, दाढी मिशा दोघांचे सेमच आहे ना. सोन्याची लंका होती पुरुष मंडळी, ते सुद्धा जाळली. एवढी ताकद का? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी माताना तप करा बसले होते, फक्त राम चिंतन करायचे. कोणता चिंतन करायचे थांब. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर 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 नमः शिवाय, नमः शिवाय.
हर हर भोले नमः
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
महादेव प्रसन्न झाला अंजनी माताला. काय पाहिजे अंजनी माता? मला पुत्र पाहिजे, मला दुसरा कोणी नको, तुम्हीच आहे माझ्या पोटी. तेव्हा महादेवाने बजरंगबली चावून गेला. एवढी ताकद होती दुधामध्ये. अय बचत गट चष्मुला माय, आता दूध राहिले का? दूध राहिले आता? आता बाटली, आता जन्मापासून तर बाटली तर शेवटपर्यंत बाटली. फक्त टोप न दिलं लबरस जातं, पत्राच येतं आणि गोकुळ सुद्धा तोडत नाही म्हणते. आणि ती मोठे झाल्या मोठी बाटली, ते आम्हाला सुद्धा आवडत नाही. 100 टारकरी असू द्या, ती एक बेवडा ऐकत नाही. ते म्हणतात तुमच्या दमाशी तुम्ही पिऊन दाखवा. हा? म्हणजे आमची गाथा गेली. दोन म्हातारे पारावर बसले. एक म्हणला दारू पिल्यानं खोकला जातो का रे? दुसरा म्हणला 100% जाणार का? दुसरा म्हणला दारू म्हणून माझी बायको गेली, घरदार गेलं, गाडी गेली, तुझा खोकला काय जाणार का? अरे ते घालणे वेगळं, हे घालणे वेगळं. आता यांना सांगितलं आयुष्याला नाश करू नका. मी गेल्या गेल्या खाल्लीच तंबाखू. लय लांबून मारून मार येतात तर आजच लयच बारीक पिल्लू होतं बुवा. गावकऱ्यांनी लयच निवडून निवडून महाराज आणले, त्यामुळे तंबाखूर निवडत नाही. आजच लयच बारीक पिल्लू होतं बुवा, पण लय ठोकत होतं र.
आज दुसरा म्हणला, अरे त्याने सांगणं आयुष्याचा नाश करू नका ग, संगीतच असते, हो म्हणायचीच असतं, अरे त्यांचा धंदाच आहे. अरे नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश. आता तरी कोणे ह्याची उपदेश. आता तरी कोणे ह्याची उपदेश. नका करू नाश, नका करू नाश. सकळांच्या पाया माझं दंडवत. सकळांच्या पाया माझं दंडवत.
नका करू.
आता मग थोडं आताच बघा, बेवडीले चॅप्टर असतात, यांचं काय ध्यानात घेऊ नका. म्हणून थांब. छोड देसी, छोड देसी, पीना नहीं, पीना नहीं, बच्चे भूखे मरेंगे, बच्चे भूखे मरेंगे. भारतवासी मैंने यारा, गुटखा मत खाना. भारतवासी मैंने यारा, दारू मत पीना. छोड़ देसी, छोड़ देसी, पीना नहीं, पीना नहीं, बच्चे भूखे मरेंगे, बच्चे भूखे करेंगे. बेवडीले चॅप्टर असतं, यांचं काय ध्यानात घेऊ नका. विठ्ठल. आजीबाई बी चॅप्टर, नाव लय चित्र. हे आजीबाईचं बघा, म्हातारा आहेत ना, तुम्हाला चांगले दिसते, इथे थोडे चांगले बाहेर गावचे. नाव लय चित्र, नाव शांती, नसलेलं भांडणं चालू. नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. नाव कसं असलं पाहिजे ना. नाव ज्ञानेश्वर आणि प्यायल्यावर सापडत नाही घर. नाव माऊली, कचाकच बाटले आणतो. नावात कसं असलं पाहिजे ना. एक आजीला झाले ना, एक आजीला झाले ना, आणि नातीचं नाव काय ठेवायचं? जनाबाई, मुक्ताबाई, कानुपात्रा, सुंदर असं नाव ठेवायचं ना. म्हातारे बघायची टीव्ही. नाव काय ठेवलं? पप्पी. नाव काय ठेवलं? पप्पी. आता पप्पी आजीला गेलं समाधी सोहळ्याला, कुठं? आळंदीला. तिथे लाख वारकरी सर्व सुखा.